नमस्कार, Kitchen by MVमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. गणपती बाप्पाचं लवकरच आगमन होणार आहे, तर त्यासाठी प्रत्येक घरोघरी मोदक बनतात. मी बनवणार आहे चॉकलेटचे मोदक. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मी गॅसवर कढई ठेवली. कढईमध्ये 2 चमच तूप घालून घेतलं. तूप चांगलं मेल्ट होऊ द्यायचं आणि मेल्ट झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये 1 कप दूध घालून घेतलं. दूध थोडंसं फिरवून घेतलं. त्याच्यानंतर त्याच कपने याच्यामध्ये मी 1 कप दूध पावडर घालून घेतलेलं आहे. दूध पावडर थोडं थोडं करूनही टाकू शकता आणि फक्त त्याच्यामध्ये गाठी पडायला नको म्हणून ते सतत ढवळून घ्यायचं. तुम्हाला वाटलं तर तुम्ही गॅस बंद करून घ्यायचा, मिक्स करून घ्यायचा, नंतर गॅस चालू करू शकता. हे चांगलं मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून मी कोको पावडर घालून घेतली, ती पण चांगली मिक्स करून घेतली आणि अर्धी वाटीपेक्षा थोडीशी जास्त पिठी साखर घालून घेतली. ही मी साखर घरीच मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे आणि तीच पिठी साखर याच्यामध्ये घातलेली आहे. ते पण चांगली मिक्स करून घेतली. त्याच्यानंतर अर्धी वाटी मी याच्यामध्ये किसलेला मिल्क बार टाकलेला आहे चॉकलेटचा, तो पण चांगला मिक्स करून घेतला. हे सगळं मिश्रण सतत ढवळत राहायचं आणि गॅस एकदम आपला कमी असायला पाहिजे. हे असं काठाला जे लागते ते पण सगळं हे काढून घ्यायचं, नाही तर मग काठाचं मिश्रण जळण्याची शक्यता असते. सगळं मिश्रण असं घट्ट झालं की मग आपण आपला गॅस बंद करून द्यायचा. गॅस बंद झाल्यावर हे मिश्रण चांगलं थंड होऊ द्यायचं. हे बघा, हे असं थंड झाल्यावर छान गोळा होऊन जातो याचा. याच्यामध्ये मी थोडेसे बदामचे तुकडे आणि पिस्ताचे तुकडे टाकून घेतलेले आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही मोदक झाल्यानंतर वरूनसुद्धा लावू शकता, पण मी याच्यामध्येच मिक्स करून घेतलेले आहे. हे बघा, याचे सुंदर मोदक बनतात आहे. तुमच्याकडे जर मोदकाचा साचा असेल तर त्याच्यामध्ये टाकून तुम्ही मोदक बनवू शकता. मी असे हाताने छान सुंदर मोदक बनवून घेतलेले आहे. याला पण आपल्याला कळीचा आकार देता येतो, तुम्ही देऊ शकता. याच्या आधी मी माझ्या चॅनलला तळणीचे मोदकची रेसिपी टाकलेली आहे, ती तुम्ही माझ्या चॅनलला जाऊन बघू शकता. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.